नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फक्त एकशे पाच गाड्याची आवक आज सोलापूर मार्केटमध्ये झालेली आहे. या एकशे पाच आवक आणि जो खराब जो कांदा आहे ते पण आवक वाढलेली आहे. जवळजवळ साठ ते सत्तर टक्के जो कांदा आहे तो खराब आहे. अशा परिस्थितीमध्ये कांदा बाजारभाव काय आहे ते आपण जाणून घ्यायचा आहे. भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये, त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज काही वक्कल चोवीस रुपयापासून ते पंचवीस रुपयापर्यंत गेलेला आहेत. आणि पूर्ण ड्राय कांदा बरं का, कांदा जो पूर्ण ड्राय कांदा आहे, सुपर गोळा कांदा जो आहे ते चोवीस रुपयापासून ते पंचवीस रुपये काही वक्कल केलेले आहेत. सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता तर जो ड्राय कांदा वाळलेला कांदा आहे तो एकवीस रुपयापासून ते तेवीस रुपयापर्यंत आहे. आणि दोन नंबर जो कांदा आहे अठरा रुपयापासून ते वीस रुपयापर्यंत आहे. आणि लाल कांदा जो आहे अठरापासून ते एकवीस रुपयाच्या दरम्यान गेलेला आहे. आणि खराब कांदा जो आहे आज तेराशे तेराशे रुपयापासून ते सतराशे रुपयापर्यंत आज त्या दरम्यान आज गेलेला आहे. चांगलीच बाजारभाव सध्या मार्केटमध्ये दिसून येत आहे आणि खराब कांद्याची आवकसुद्धा वाढत आहे. या पावसामुळे भरपूर शेतकऱ्यांचं नुकसानही झालेलं आहे. काल आपण एक व्हिडिओ बनवला होता, लाईव्ह केलेला होता, त्यामध्ये सांगितलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव कसे राहतील, पेरणी कधी करायचं आहे, काय परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये काय राहतील, हे सर्व डिटेल कालच्या लाईव्हला आपण सांगितलेलं आहे. जे कोण शेतकरी अजून ते व्हिडिओ बघितले नाही आहेत तर चॅनलवरती जायचं आहे आणि ते व्हिडिओ बघायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. आणि अजून काय सुधारणा करायचं आपल्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर लवकरात लवकर आपण सोलापूर मार्केटमधून लाईव्ह व्हिडिओ बनवणार आहे, तर त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत.